नमस्कार. आज दिनांक एकवीस पाच दोन हजार चोवीसला आपण कागदी लिंबूचं लोडिंग बघतोय. बारा किलोच्या बॅगमधील रोपाची उंची चार फूट. अशा प्रकारचे झाड जे आहे हे लावल्यापासून अगदी आपल्याला एक वर्षात चांगलं उत्पादन देणारी जात. हे श्री संजय निकम या साहेबांनी बुकिंग केलेलं आहे. गाव आहे रेठरे हरणाक्ष. रोप लावल्यापासून आपल्याला एक वर्षात चांगलं उत्पादन देणारी जात कागदी लिंबू. अशा प्रकारचे हे जे रोपं आहेत, ही जी लागवड पंधरा बाय पंधरा एकरामध्ये दोनशे रोपं. ए बाई इकडे हे रोप काढ. दोनशे रोपं हे उठाय. एकरामध्ये आपण दोनशे रोपं लावून प्रत्येक वर्षी लिंबू आपल्याला उन्हाळ्यामध्ये आणण्यासाठी ऑगस्ट सप्टेंबरला नंतर त्याचं पाणी बंद करायचं. ए भाई ते ठेव.
पंधरा करा.
रोपं लावल्यापासून आपल्याला सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. इकडे बाय येलेलं बघू शकतोय. सिलेक्टेड रोपं दिली जातात, खराब रोपं बाजूला काढली जातात. भाई इधर आओ, ये भी ले ले. बघू शकतोय आपण खात्रीची रोपं, सल्ला मार्गदर्शन, सिलेक्टेड रोपं दिली जातात. अडीच वर्षाचं रोप आहे. रोपाचा बुंदा पण बघू शकतो. किती झाली ते?
हा, चार अजून पाहिजे.
व्हिडिओ मोठा असला तरी शेतकरी बंधूंनी संपूर्ण व्हिडिओ पाहायचे आहेत. उधर रख रख उधर बोल.
दोन चार नऊ सहा दोन आठ दोन दहा तीन तेरा दो दो दोन एकाला दो.
इधर आओ, ये ले ले. बघू शकतोय. बोल इकडे पाय. ये ले ले. अशा प्रकारची सिलेक्टेड रोपं दिली जातात. शेतकरी बंधूंनी जास्तीत जास्त चॅनलला सबस्क्राईब करायचं, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. आता आपण ह्याच शेतकरी बंधूंनी जो लिंबू घेतला आहे तो कलमाचा लिंबू आहे, बघू शकतो. या इकडं
दोन चार नऊ सहा दोन आठ नऊ दहा दोन बारा चौदा आणि एक पंधरा.
कलमाचा लिंबू म्हटलं तर हे रोप भैयातली उचल इधर त्याला लिंबू आलेले असतात, बघू शकतोय आपण. पंधरा रुपये आहेत. हे घे, दे त्या त्याला काढून दे घे. जास्तीत जास्त शेतकरी बंधूंनी चॅनलला सबस्क्राईब करायचं, लाईक करायचं, शेअर करायचं. कलमी लिंबू म्हटलं की याला पाणी बंद करायची गरज नाही, वर्षभर उत्पादन येत असतं.
भैया, इथली बस सभी ले लो. कागदी लिंबूला पण आता लिंबू आलेले असतात. त्यात गेल्या वर्षीचा लॉट आहे, बघू शकतो आपण. महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी, खात्रीशी रोपं, सल्ला मार्गदर्शन. ते वो वो नाही देणे का? ये दे दे, हे बी दे दे. बघू शकतोय कलमी लिंबू. बोला की सर. बंधू नमस्कार. आज दिनांक एकवीस पाच दोन हजार चोवीसला आपण सदाबहार पेरू, ज्याला आपण तैवान पिंक म्हणतो, मातीमधील रोप, एक किलोच्या बॅगमधील रोप, ज्याला आता फळं आलेले आहेत. तुम्हाला तर माहिती आहे, आपला विशेष भारी असतो. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, खात्रीची रोपं, सल्ला मार्गदर्शन, सर्व नियोजन. आजचे जे लोडिंग चाललं आहे हे मंगसुळीसाठी लोडिंग चाललेलं आहे. जे शेतकरी बंधूंनी बुकिंग थोड्या वेळापूर्वी केले, डायरेक्ट आपले रोपं लोडिंग चाललेले आहेत. सिल सिलेक्टेड रोपं लोडिंग चालू आहे. रख रख हो हो दे दे.
हम्म हम्म गिनती से दे रहा हूँ.
बघू शकतो आपण. ए शिवम, जरा फॉर्म दे. आजचं जे लोडिंग चाललेलं आहे हे श्री मारुती महादेव पुजारी मंगसुळी, महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी असल्यामुळे मातीमधील एक किलोच्या बॅगमधील हे जे रोप आहे हे लावल्यापासून आपल्याला चारच महिन्यात उत्पादन चालू होतं आहे. वर्षभर उत्पादन देणारी जात. तर हे जे रोप आहे हे बुकिंगनंतर शेतकरी बंधूंना घरपोच मिळतं. खात्रीचे रोपं, सल्ला मार्गदर्शन. आजच्या गाडीला जे आपण लोडिंग चाललेलं आहे अशा प्रकारे बघू शकतो वरती. तर हे जे वैशिष्ट्य म्हणजे हे झाड एका वर्षामध्ये चाळीस पंचेचाळीस किलो माल देतं. सरासरी आपल्याला रोप लावल्यापासून अगदी सहा महिन्यातच उत्पादन धरता येतं आणि आठ नऊ महिन्यामध्ये आपण पहिला भार मार्केटला घालवू शकतो. रोप दिल्यापासून आपल्याला सल्ला मार्गदर्शन, सर्व नियोजन. भैया दस दस जर लोडिंग करू. आपल्या नर्सरीमध्ये ही जी झारखंडवाली अशी माणसं आहेत, अडीचशे कामगार असल्यामुळे आपल्याकडे लेबर नांदेड आणि एम पी झारखंडमधून येतात आणि लोकल अशी टोटल आपल्याकडे अडीचशे लेबर आहेत. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी आहे. शासनमान्य नर्सरी असल्यामुळे अनुदान घेता येतं. भाऊसाहेब पुंडकर रोजगार हमी योजना, नाना देशमुख योजना. रोपं किती ताजी तवान आहेत हे बघू शकतो आपण. रातचे जे लोडिंग आहे हे पुजारी सर आणि पोपट परीट पोपट परीट हे आपले जुने कस्टमर आहेत.
त्यांचा प्लॉट डेव्हलप झाल्यानंतर त्यांच्या मित्रांनी आपल्याकडून रोपं घेतलेली आहेत. आपली माउथ पब्लिसिटीवरती ही रोपं जात असतात. कस्टमरचा बेस जो आहे हा माउथ पब्लिसिटीवरती जास्त आहे. बघू शकतो आपण. खात्रीचे रोपं, सल्ला मार्गदर्शन, सर्व नियोजन. पस्तीस एकरात नर्सरी. आता ही शेतकरी बंधूंना रोपं दिल्यानंतर चार आठ दिवस ही रोपं झाडाखाली ठेवायची आहेत. रोज पाणी मारायचं आहे, कारण आपल्या वातावरणात ही रोपं सवाळली पाहिजेत. आठ दिवस ठेवली, पंधरा दिवस ठेवली तरी चालतात. त्यामुळे वातावरणात रोपं चांगली सेटअप होतात आणि आपल्याला लागवडीसाठी रोपांचं चांगला बेस मिळतो. अशा प्रकारचे सिलेक्टेड रोपं. जास्तीत जास्त शेतकरी बंधूंनी चॅनलला सबस्क्राईब करायचं, लाईक करायचं, शेअर करायचं. शेतकरी बांधून बंधूंना ही जी जात आहे ही वर्षभर उत्पादन देणारी सदाबहार पेरूची जात म्हणजे तायवान पिंक. महाराष्ट्रात कुठल्याही नर्सरीमध्ये आपल्याला ही मातीमधली रोपं मिळत नाहीत. आपली स्वतःची मदर प्लांटपासून सर्व सोय असल्यामुळे आपल्याकडे ही मातीमधली रोपं मिळतात आणि लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळत असतं. आता चाळीस पंचेचाळीस किलो जे पेरू एक वर्षात उत्पादन देतो आहे त्याला आपल्याला लागवड आहे ती खत पाण्याचं नियोजन आहे, हे सर्व मार्गदर्शन दिलं जातं. जास्तीत जास्त शेतकरी बंधूंनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. या चॅनलवरती आपले बरेच व्हिडिओ.